नमस्कार, मी श्वेता आराज, Vikas samachar मध्ये आपलं स्वागत. मुंबई अहमदाबाद महामार्ग मृत्यूचा सापळा बनत असून I R बीच्या गलथान कारभारामुळे आणि पोलिसांच्या दुर्लक्षतेमुळे अपघाताचे सत्र सुरूच आहे. दुरुस्तीचे काम पूर्ण झाल्याने वर्सोवा ब्रिज सर्व प्रकारच्या वाहनांकरिता खुला करण्यासाठी जात असताना वाहतूक नियंत्रण शाखा दुर्वेस पोलिसांच्या जीपला अपघात होऊन एक उपनिरीक्षकांसह दोन जण जखमी झाले. मात्र जीपचा चेंदामेंदा झालाय. तर या अपघाताचे सत्र रोखण्यासाठी तिथल्या ग्रामस्थांनी नवीन पुलाची गरज असल्याचे सांगत नाराजी व्यक्त केली आहे.
मुंबई अहमदाबाद महामार्ग हा दर दिवशी बनतोय मृत्यूचा सापळा आणि खरोखरच सापळाच आहे हा. I R बीच्या गलथान कारभारामुळे आणि पोलिसांच्या दुर्लक्षामुळे या ठिकाणी नेहमी अपघात होतात. मात्र पोलिसांच्या गाडीलाच अपघात झालेला आहे, त्यामध्ये तीन पोलीस गंभीर जखमी आहेत. हा अपघात ह्या पद्धतीने झालेला आहे. पोलिसाची गाडी दोन्ही टँकरनी, एक टँकर आहे ऑइलचा आणि एक काहीतरी सिमेंटचा टँकर हे आहे, ते दोन्ही गाड्यांनी पोलिसांची गाडी एकदम हे केलेली आहे, चिपटून टाकलेली आहे. तसेच ह्या ठिकाणी भोपोली फाटा आहे आणि भोपोली फाट्याजवळ हे जे पॉईंट आहे दिसते समोर, ह्या इथे आजपर्यंत गाड्या क्रॉस करताना अनेक अपघात झालेले आहेत, शेकडो लोकांचे प्राण गेलेले आहेत, तरीसुद्धा शासन जागे होत नाही. या ठिकाणी कोणतेही अपघातग्रस्तचे चिन्ह नाही. या ठिकाणी ॲक्च्युली पुलाची गरज होती, उड्डाण पुलाची, ते पूल अजून बनवला नाही. अजून हा मुंबई अहमदाबाद हायवे किती लोकांचे बळी घेणार ह्यावरून दिसते. आमच्याबरोबर बात करण्यासाठी इकडचे ग्रामस्थ आहेत, आम्ही त्यांच्याशी बातचीत करू. काय परिस्थिती आहे इथे आणि आजपर्यंत किती अपघात घडलेले आहेत?
इथे इथे झालेले आहेत म्हणजे भरपूर झालेले आहेत, म्हणजे शंभर एक ते होऊन गेलेले आहेत इथे.
हां,
त्या इथे येऊन पैसे दाबून जातात, मग हा भरपूर त्रास होत जातात इथे.
यांना अपघात किती घडले अजूनपर्यंत?
अपघात तर शंभर एक तर होऊन गेले इथे, शंभराच्या वरून.
अच्छा, तुम्ही कुठूनचे आहे?
आम्ही इथलेच सावर सावर सावरखंड.
अच्छा, अपघात कसे पद्धतीने होतात? रस्ता क्रॉस करताना होतात, काय होतात?
हे आपल्या ब्रि ब्रिजची गरजच आहे आम्हाला इथे.
अच्छा, ब्रिजची गरज आहे.
हां.
तर ब्रिजची गरज आहे या ठिकाणी, मात्र ब्रिज हे बनवत नाही, पूल बनवत नाही. दुसरे ग्रामस्थ आमच्या बरोबर आहेत, काय बोलाल तुम्ही याबद्दल? जे अपघात घडतात त्याबद्दल काय बोलणार?
ब्रिज नहीं है इसके लिए हो गया ऐसा।
ब्रिज ने इसके लिए हो गए अपघात. इधर कितने एक्सीडेंट हो गए अभी तक?
बहुत होते हैं।
बहुत होते हैं.
तो इधर एक कैंटीन वाले हमारे मौलाना साहब भी खड़े हैं, वो जो रात दिन यहीं पे रहते हैं, हम उनसे ही बातचीत करेंगे. क्या कहना है आपका, कैसे होते हैं अपघात?
यहाँ तो हज़ारों होते हैं, रात दिन हम हमको उठाना पड़ता है।
अच्छा,
इनको इनकी सेवा हमको करना पड़ती है। यहाँ ब्रिज ज़रूरी है।
ब्रिज जरूरी है. अभी तक कितने अपघात हो गए हैं, एक्सीडेंट हो गए हैं?
कम हमारी मौजूदगी में पच्चीस साल में कम से कम दो हज़ार अपघात हुए होंगे।
दो हजार अपघात हो गए हैं.
हाँ.
तर मौलाना यांचं म्हणणं आहे का आतापर्यंत या ठिकाणी, या अपघातग्रस्त ठिकाणी आतापर्यंत दोन दोन हजार अपघात झालेले आहेत. याचा अर्थ शेकडो लोकांनी प्राणी गमावलेला आहे, तरीसुद्धा शासनाला जाग येत नाही, एन एच आयवाल्याला जाग येत नाही. कॅमेरामॅन नकीब मुकादमसह आरिफ पटेल, विकास.
वर्सोवा पुलाचे काम पूर्ण झाले म्हणून रात्री अडीचच्या सुमारास वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस भोपोली फाटा उड्डाण पुलावरील मुंबई बाजूचे फाटक उघडण्यासाठी जात असताना मागून येणाऱ्या दोन टँकरची टक्कर होऊन त्यात जीप सापडली. पुढच्या बातमीसाठी तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.